हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे बघा, बटाटा आहे, सोलून घेतलाय. सोलून घेतलेले त्याचे काप ना. आता हे जे सोलून घेतलेली त्याची साल आहे ना, ती आणि कांदे भाजून घेणार आहे मिक्स करून. ह्याच्यामध्ये लसण टाकलाय, कांदे टाकलेत आणि त्याची साल टाकली. आणि परत ह्याची पेस्ट करायची आपल्याला. तो काही मसाला आहे सगळा. आता ह्याच्यामध्ये मी काही न टाकता हे भाजून घेणार आहे. फक्त तेल टाकलंय बरं, जिरे मोहरी टाकायची नाही. पेस्टच्या भाजीमध्ये, ग्रेव्हीच्या भाजीमध्ये असं भाजताना जिरे मोहरी टाकले की ते मिक्सरमधून निघाल्यानंतर बराबर लागत नाही, म्हणून मी टाकत नाही. तुम्हाला आवडले तर तुम्ही टाकू शकता. आता हे चांगलं भाजून घेते. हे भाजून घेतल्यानंतर ह्याच्यात खोबरं घालते थोडं आणि थोडं शेंगदाण्याचं कूट घालते. लसणाच्या पाकळ्या घातल्या चार पाच, एक कांदा घातलाय मोठा आणि सोलल्याले घातले तो काही असे बटाट्याचे. आणि बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवलाय. बटाटा काळा पडत असतो जास्त वेळ ठेवला तर आपण असं. आता हे चांगलं भाजून घेते आणि ह्याची पेस्ट करते आणि डायरेक्ट कुकरला लावणार आहे मी भाजी. मला बाहेर जायचं, गडबड आहे. चांगलं भाजून घेते. परत त्याच्यात खोबरा भाजते. खोबरं भाजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकते दोन चमचे. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकलंय, कांदे लसूण चांगला भाजलाय. ह्याच्यामध्ये ना अद्रक टाकायची राहिली, अद्रक टाकणार आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहे. मी विसरली बरं, आता टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता हे बंद करते आणि ह्याच्यामध्ये हे मसाले टाकते. विलायची, जिरे, मोहरी, विलायची, जिरे, बडीशोप, मसाल्याचं पान, लवंग आणि काळे मिऱ्या. बघा सगळं मिक्स केले. आता हे गार झालं की मिक्सरमधून काढायचं आपल्याला. किंचित घालणार होतं. बस खडी साखर महिने घालते. अपनी खड़ी शक्कर भगवान का घालते और एक पिशवी ले बत्ती बत्त्या घाल दो. आणि भगवान की बा पिशवी है ना, बटा बस शक्कर बटा की सब नहीं बा पिशवी है ना भगवान की, हनुमान जी की बीमच थोडी शक्कर साधी बीमच थोडस तेल तेल बत्ती आणि बाई मग घालतं. हा न करून काय साधी शक्कर चालेल. थोडी शक्कर भरलं की मग थोडं तेल ललं, बत्त्याला दो चार.
आता हो का हे चांगलं भाजायला बरं का, भाजलंय. आता हे बंद केलंय, गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. हे बघा ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकलं, हे पेस्ट अशी तयार झाली. आणि हे मसाले मी सगळं मिक्स केलेत. हळद आहे, काळा काळा मसाला आहे, मिरची आहे, थोडं बेसन पीठ आहे. हे ना हे मी माझ्या तेलाचं भांडं होतं त्याला सगळं पुसून घेतलं मी आता. आता हो का तेल गरम झाले, म्हणजे ह्याच्यात मोहरी टाकली, थोडे जिरे टाकले. गॅस बंद करायला मी पेस्ट टाकायला ह्याच्यामध्ये. पूर्ण पेस्ट टाकायची, चांगली भाजून घ्यायची बरं का. बाकीची राहिलेली पेस्ट मिक्सर धुवून, भांडं धुवून मिक्सरचं आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायची शिजायला. पूर्ण हाताने निघत नाही, थोडी चिटकून राहत असती. आता हो का हे पूर्ण हाताने निघत नाही, ह्याच्या ब्लेड्स लागतात हाताला. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे धुवून घेणार आहे मी. आता हे भाजून घेते चांगली. हे चांगली भाजली की ह्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. आता हात धुवून हे चांगलं भाजून घेते मी. गॅस लावायचा आहे ना, हो का गॅस लावा. आता हे आणि हे मसाले, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकले बरं दोन चमचे मी. आणि बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा बेसन टाकावं लागतंय. चांगली बाइंडिंग यावी लागते ना ह्याला. आणि जाडसरपणा आला नाही तर भाजी चांगली लागत नाही, एकदम पातळ. आता ही चांगली भाजून घेते. हो का आता ह्याला उशीर आहे भाजायला, पाच मिनिट भाजू देते. आणि परत ह्याच्यामध्ये हे बटाटे टाकणार आहे. बटाटे टाकून पाणी टाकणार आहे. बटाटे टाक बटाटे नाही टाकणार, हे मसाला टाकणार आहे. हो का मसाला टाकताय. मसाला पण ह्याच्याबरोबर चांगला भाजून निघतंय. माझ्याकडं जास्त तिखट नसतंय म्हणून मी कमी टाकते मिरची, म्हणून माझ्याकडं तरी आलेली दिसून येत नाही. माझ्याकडे फिक्कं खाते तरी कुकरमध्ये शिजवल्यावर त्याला तरी चांगली येते. आता हे बारीक करते आणि चांगलं भाजू देते. हे का हे सगळं भाजले. आता मीठ टाकलंय ह्याच्यामध्ये, थोडा गुळाचा खडा टाकायचा बरं का. कांद्याची पेस्ट केलेल्या ग्रेव्ही केलेल्या भाजीमध्ये थोडा गुळाचा खडा नाही तर अर्धा चमचा साखर, म्हणजे टेस्ट चांगली येते. आता ह्याच्यामध्ये हे टाकायला हम्म आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते हे इसवून, मिक्सरचं भांडं इसवून पाणी टाकते. आता चांगलं शिजू द्यायचं ह्याला आपल्याला. परत ह्याच्यामध्ये शिजत आलं की गुळाचा खडा टाकून कोथिंबीर सर्व करायची. चांगलं शिजते बरं का, हे बारीक करून झाकून ठेवायचं आहे. आता हे लोखंडाच्या कढईमध्ये शिजायले बरं का. तेल भरपूर टाकले, कुकरमध्ये तरी लवकर येत की कढईमध्ये तरी लवकर येत नाही, तरी बारीक ह्याच्यावर आहे शिजायला ही. लोक आणखी खूप वेळ आहे ह्याला, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट आहे शिजायला. नेमका जाड रस्सा झालाय. आता हे बघा, ह्या लोखंडाच्या कढईत भाजी केली होती म्हणून भाजीला कलर असा आला. आणि कोणतीही भाजी तुम्ही लोखंडाच्या कढईतच करून खावा बरं का. आता ही भाजी चांगली शिजलेली आहे, छान शिजली. लोखंडाच्या बटाट्याची भाजी लोखंडाच्या कढईत केलेली बटाट्याची झणझणीत बटाट्याची भाजी आहे बघा ही. आता हे वाफ यायली ह्याच्यामधून, भाजी छान शिजली, बटाटे पण मध्ये छान शिजले. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, आम भाताबरोबर, भाकरीबरोबर, खिचडीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. थोडी जाड झाली, तुम्ही आणखीन ह्याच्यापेक्षा थोडी पातळ रस्सा भाजी करू शकता बरं का. माझी जरी लोखंडाच्या कढईत केलेली झणझणीत बटाट्याची भाजी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही बटाट्याची रस्सा भाजी कशी वाटली. लोखंडाच्या कढईत केल्यानंतर लोह भेटते, लोहाच्या गोळ्या खाव्या लागत नाहीत बरं का. धन्यवाद.